धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 1 डिसेंबर 2025, नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळतोय?
बाजारभाव 500 ते 650, सावला 650पर्यंत, आर्यमान मेघदूत 500, 550, 600.
108?
108 पण 400, 450, जशी क्वालिटी तशी. 500, 550 पण गेले, 600 पण गेले.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन ती हे ना.
विरांग.
विरांग तर आहेच आहे.
हां.
योगी 35.
योगी 35.
हां, ती पण बरी आहे.
काय बाजार आहे?
5.5, 6पर्यंत गेली योगी पण.
5.5, 6.
हां.
अजून कुठली नवीन?
अजून एक आहे बरं का. एक वराठी आहे, अजून एक आहे ती.
हाईट बाजार काय होता आज?
650.
650.
साऊ चांगलं, साऊ सुपर साऊ गेले 650 रुपये. आणि हे पण गेले काही मेघदूत.
मेघदूत.
चांगलं मेघदूत किंवा मग अरे माणसं आपलं विरान चांगलं असलं तर ते पण गेले 650पर्यंत, चांगलं विरान.
बाजारभाव कमी कशामुळे झाले एवढे?
बाजारभाव कमी नाही, उलटे वाढले. मध्ये 4-5 दिवस डाऊन झाले ना. आता थंडी पडायला लागली, परत वाढली. तिसरा दिवस आहे आज. एक एक दिवस रोज वाढतच चालले.
माग 800 900 जात होती.
हा, जात होते ना, 950पर्यंत गेले होते मस्त.
मग अचानक डाऊन?
मध्ये थंडी गायब झाली ती. त्याच्यामुळे 4-5 दिवस मार्केट डाऊन झालं होतं. 300, 350, 400, 300, 350, 400. आता परत 600, 650 आहे.
आवक कशी होती आज?
आवक बरी होती, कमीच आहे आवक. थंडीमुळे आवक कमी.
कमी आहे आवक.
हां.
बाजार वाढतील का असे राहतील?
थंडी राहिली तर मग वाढतेच राहतील, मग नाही कमी व्हायची.
टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
रोगांचा पांढरी अशी काळी आपलं पाकोळी एक म्हणजे किडीचा, पांढऱ्या माशीचा आणि काही लाल कोळी पण आहे.
तर शेतकरी माणूस नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन आता हे हिवाळी कोणती विरांत आहेच आहे, साऊ आहे. अजून नवीन कोणती आली असली तर.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार दादा. आज काय बाजार हो टोमॅटोला?
टोमॅटो तसे माल पण होते 300 पासून तर 600पर्यंत.
आर्यमान?
अरे मला 500, 550.
मेघदूत?
मेघदूत तसे होते 5, 5.5.
साऊ?
साऊ 600 रुपये.
108?
ते नाही येत आता.
जास्त नाही?
येतच नाही.
येतच नाही. योगी 35?
ते काहीच येत नाही आता. मेघदूत, शाहू, आर्यमान.
विरांग?
विरांग चालू झाले थोडे थोडे.
काय बाजार आहे विरांग?
विरांग बी 400, 450, 500 रुपये, कारण ते जरा कारपेमुळे त्याला काळे डाग यायला लागले.
काळे डाग?
हो.
कशामुळे?
पाऊस आला ना मागे, तर पावसामुळे त्याला सूट झालं नाही क्लायमेट.
हाईट बाजार काय होता?
6 रुपये.
6 रुपये.
हो.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन काय नाही, हेच रेग्युलर चालू आहे आता.
हेच चालू आहे.
हो.
आवक कशी होती?
आवक काही बरी आहे, आज बरी होती, कालपेक्षा तर बरी होती आज.
बरोबर. बाजार वाढतील का असे राहतील?
स्थिर राहते ना अशीच.
असे राहतील.
हो.
धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 1 डिसेंबर 2025 आपण आलेलो होतो नारायणगाव टोमॅटो मार्केटमध्ये. बाजारभाव आज मिळाले आहेत 500-600पर्यंत. बाजारभाव असेच टिकून राहतील असे व्यापारी बांधव सांगतात आहे. आज आवक कमी असल्याने बाजारभाव चांगले वाढलेले दिसून आलेले आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण माल पाहू शकता.